बातमी घेऊन आलो आहे आपल्या अन्नदात्या बळीराजासाठी. आज का आठवले तर ह्याच प्रभू श्रीराम भारताला किंवा भारतीय शेतकरी विश्वगुरु अशा प्रकारे प्रत्युत्तर देऊ शकणार नाही, कारण त्यांचे मालक गौतम अदानी यांना त्यांना अमेरिकेच्या केसमधून वाचवायचे आहे. त्याला काँग्रेसची सरकार लागते. तुम्हाला माहिती आहे का, अमेरिकन शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान होणार आहे. ते कसे ते? नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर the daily पल्सवर. मी सचिन संघवी. मित्रांनो, मी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे आपल्या अन्नदात्या बळीराजासाठी. फक्त या आनंदात आपले विश्वगुरु जसं दुधात व्हिनेगर टाकून त्याचा मिल्क केक बनवून आपल्या उद्योगपती मित्रांना खायला देऊन टाकतो, तसं हे पुन्हा करू नये ही मी प्रभू श्रीरामांकडे प्रार्थना करतो. आता प्रभू श्रीराम मला आज का आठवले तर ह्याच प्रभू श्रीरामांच्या नावाने अन्नदात्या बळीराजाने सुद्धा मोदीजींना मतदान केलेले आहे. तर असो, आनंदाची बातमी अशी आहे की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रंप यांची थोडी सटकली आहे. त्याचा भारताला किंवा भारतीय शेतकऱ्यांना कसा फायदा होऊ शकतो, आज आपण यावर बोलणार आहोत. आजचा आपला विषय आहे ट्रम्पचे आंतरराष्ट्रीय व्यापार युद्ध व अमेरिकन शेतकऱ्यांचे नुकसान व भारतीय शेतकऱ्यांचा होऊ शकणारा फायदा. तर ट्रम्पचे जे व्यापार युद्ध आहे आतापर्यंत प्रामुख्याने तीन देशांविरुद्ध आहेत, ते म्हणजे चीन, कॅनडा आणि मेक्सिको. 1 फेब्रुवारी रोजी त्यांनी कॅनडामधून सर्व आयातीवर 25% अतिरिक्त शुल्क लागू केले. मेक्सिको आणि चीनवर समान 10% शुल्क लागू केले. आता चीनने सुद्धा अमेरिकेला 10 ते 15% आयात कराद्वारे प्रत्युत्तर दिलेले आहे. पण आपले विश्वगुरु अशा प्रकारे प्रत्युत्तर देऊ शकणार नाही, कारण त्यांचे मालक गौतम अदानी यांना त्यांना अमेरिकेच्या केसमधून वाचवायचे आहे. त्याला काँग्रेसची सरकार लागते अमेरिकेला धडा शिकवण्यासाठी. असो, तर मूळ मुद्द्याकडे वळूयात. तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे चीन, कॅनडा आणि मेक्सिको विरुद्धच्या ट्रम्पच्या वॉरमध्ये अमेरिकन शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान होणार आहे. ते कसे ते आपण आता पाहूयात. मी तुम्हाला संपूर्ण तक्त्यासहित समजावून सांगणार आहे व तो तक्ता आता स्क्रीनवर पण आहे, तो पण तुम्ही बघा. हा तक्ता US कृषी आणि त्या संबंधित उत्पादनाची निर्यात अब्ज डॉलरमध्ये दाखवते. याचा स्रोत जो आहे तो युनायटेड स्टेट्स कृषी विभागाचा आहे. आता वर्ष, चीन, कॅनडा आणि मेक्सिको असे तीन कॉलम, असे चार कॉलम आहेत. तर सगळ्यात आधी आपण बघूया 2020 साली 28.77 अब्ज डॉलर एवढं त्यांनी चीनला निर्यात केली होती कृषी मालाची. कॅनडाला 25.42 अब्ज डॉलरची केली होती, तर मेक्सिकोला 18.97 अब्ज डॉलरची निर्यात केली होती. एकूण 162.13 अब्ज डॉलरची त्यांनी संपूर्ण कृषी मालाची या तीन देशांना निर्यात केली होती. आता आपण 2021 वर्षाचं बघू. चीनला 35.68 अब्ज डॉलर, मग कॅनडाला 29.71 अब्ज डॉलर, मग मेक्सिकोला 26.51 अब्ज डॉलर अशी एकूण 192.20 अब्ज डॉलरची त्यांनी निर्यात केली होती. 2022ला 40.8 अब्ज डॉलर चीन, 33.7 अब्ज डॉलर आणि 29.64 अब्ज डॉलर अशी एकूण 212.991 अब्ज डॉलरची त्यांनी निर्यात केली होती. 2023 मध्ये या तिन्ही देशांना मिळून 190.41 अब्ज डॉलरची त्यांनी निर्यात केली होती. 2024 मध्ये 191.22 अब्ज डॉलरची त्यांनी कृषी मालाची या तिघ देशांना निर्यात केली होती. आता यात कोणकोणता कृषी माल व त्या संबंधित किंवा संलग्न माल आहे त्याची माहिती आपण आता घेऊया. यात येते सोयाबीन, यात येते कापूस, भरड धान्य, बदाम, पिस्ता, अक्रोड, गोमांस, डुकराचे मांस, डेअरी प्रोडक्ट, मका, गहू, कुक्कुट मांस म्हणजे कोंबडीचे मांस उत्पादन, मग पोल्ट्रीचे उत्पादने, फळे, भाज्या, बेकरी वस्तू, तृणधान्ये, पास्ता, चॉकलेट, कोको, मिठाई, रेडी टू ईट जे अन्न असतं जे पॅकेटमध्ये मिळतं ते, मग इथेनॉल, वाईन, या सर्व गोष्टी त्यांनी या तीन देशांना एक्सपोर्ट केले होते अमेरिकेने. मित्रांनो, मी एक स्वतः उद्योजक आहे. माझे आजोबा, माझे वडील, माझे काका हे सर्व शेतकरी होते. माझ्या ज्या उद्योजकची जी दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनाने मला एवढे कळते की या वरील माझ्या विश्लेषणात मला एका शेतकऱ्याचा नातू व मुलगा व एक उद्योजकाचा दृष्टिकोन जो आहे तो मला हे नक्कीच सांगतो आहे की आपल्या शेतकऱ्यांसाठी, आपल्या बळीराजासाठी यात एक चांगली संधी चालून आली आहे. ही जी वरील जिन्नसे आहेत त्यात फक्त मला शेतकरी व शेतमालावर अवलंबून उद्योजक, त्यात छोटे व मध्यम उद्योजक, कुक्कुटपालक यांचा जर सरकारची मर्जी असेल तर भरपूर फायदा होऊ शकतो. I repeat again, जर सरकारची मर्जी असेल तर भरपूर फायदा होऊ शकतो. तर जय श्रीराम म्हणा व सरकारच्या मागे हात धुवून लागा की बस झाले आता फक्त अदानी अंबानीचाच फायदा बघणे. शेवटी तुम्हाला मतदान मागायला आमच्याकडेच यावं लागतं. मला आता रजा द्या. आपल्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व आम्हाला बळ द्या. जय हो बळीराजा की. नमस्कार, मी सचिन संघवी.